नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, भारतीय राष्ट्रीय चळवळीबद्दलचे विविध दृष्टिकोन आपण बघत आहोत. आजचा आपला दृष्टिकोन आहे तो म्हणजे दलित पर्स्पेक्टिव्ह किंवा दलित दृष्टिकोन. या टॉपिकला सुरू करण्यापूर्वी मला तुम्हाला महत्त्वाचं काहीतरी सांगायचं आहे. ते असं की काय असतं ना की हा जो आपल्याला सिलेबस UPSC किंवा MPSCने दिलेला आहे की वैकल्पिक विषयाअंतर्गत तुम्हाला हे हे सगळं अभ्यासायचं आहे का, तर आता आपण हे सगळं अभ्यासणार आहोत, तर असं होणार आहे का की सिलेबसमधल्या प्रत्येक टॉपिकवर प्रश्न विचारणार आहे? तर अर्थातच नाही, असं होणार नाही आहे. सिलेबसमधल्या प्रत्येकच टॉपिकवर आपल्याला प्रश्न येणं कंपल्सरी नाही आहे. कधी कधी काही काही टॉपिक तर असे असतात की ज्याच्यावर 4-4 5-5 वर्षांपासून एकही प्रश्न आलेला नाही आहे. असे सुद्धा सिलेबसमध्ये बरेचसे टॉपिक आपल्याला मिळतात. मात्र तरीसुद्धा त्या टॉपिकचा, त्या विषयांचा अभ्यास करणं हे आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचं असतं. ते यासाठी कारण आपला जो संपूर्ण सिलेबस त्यांनी आपल्याला दिलेला असतो त्या सिलेबसमधनं तुम्हाला नक्की काय कळालं आणि कुठल्या गोष्टीला उत्तर लिखाण करताना आपला जो काही एक ओव्हरऑल दृष्टिकोन तिथे प्रस्तुत होणार आहे, एक सिव्हिल सर्वंट म्हणून, एक भावी काय म्हणता येईल त्याला, भावी जनसेवक म्हणून, भावी सिव्हिल सर्वंट म्हणून आपला जो काही दृष्टिकोन आहे किंवा आपल्या पर्सनॅलिटीचं जे काही ॲनालिसिस होणार आहे ते कशावरून होतं, तर अर्थातच आपल्या उत्तर लिखाणावरून होतं. जो UPSC किंवा MPSCचे जे कोणी व्यक्ती आपल्याला सिलेक्ट करणार आहे, आपल्याला माहिती आहे इंटरव्ह्यूचे मार्क्स किती आहेत, फक्त 275 मार्क्स इंटरव्ह्यूला आहे. मात्र जो आपली मेन्स एक्झाम आहे, मेन्स एक्झामचं वेटेज नक्कीच या 275पेक्षा जास्त आहे. म्हणजे आपल्या पर्सनॅलिटीचं जे काही ॲनालिसिस होणार आहे, आपली विचार करण्याची क्षमता, आपण किती चांगला, किती सर्वसमावेशक विचार करू शकतो, हा जो आपला दृष्टिकोन आहे, हा जो आपला ॲटिट्यूड आहे तो कशावरून झळकत असतो, तर आपण जे उत्तर लिखाण केलं मेन्सच्या परीक्षेमध्ये तिथे तो झळकत असतो. आणि तसा तो झळकण्यासाठी आपल्याला स्वतःवर काम करावं लागतं, स्वतःच्या उत्तर लिखाणाच्या कौशल्यावर काम करावं लागतं. आणि तसं ते उत्तर लिखाण चांगलं होण्यासाठी आपल्याला सिलेबस हा व्यवस्थित कळला पाहिजे. सिलेबसमध्ये एखाद्या मुद्द्याचा समावेश नक्की कुठल्या कारणासाठी केला हे समजलं पाहिजे, त्याच्या मागचा त्यांचा दृष्टिकोन काय आहे हे समजलं पाहिजे आणि तशा दृष्टीने आपलं उत्तर लिखाण झालं पाहिजे याची सुद्धा आपण दक्षता घेतली पाहिजे. आज आपण जो दलित पर्स्पेक्टिव्ह बघणार आहोत या टॉपिकचं महत्त्व सुद्धा असंच आहे. म्हणजे परीक्षेत विचारून विचारून या टॉपिकवर आपल्याला काय येऊ शकतं, तर एक फक्त 5 मार्काची शॉर्ट नोट किंवा टिपा द्या प्रश्न असतो ना सुरुवातीलाच, तर तशी फक्त एखादी आली तर शॉर्ट नोट येईल किंवा 7 मार्काचा प्रश्न येईल. पण म्हणून आपल्याला हा मुद्दा, हा जो सिलेबसचा टॉपिक आहे त्याच्याकडे फक्त 5 किंवा 7 मार्कांचा म्हणजे 5 किंवा 7 मार्काचा टॉपिक म्हणून, छोटासा टॉपिक आहे म्हणून निग्लेक्ट करा किंवा काहीतरी थोडंसं आपलं वाचन सोडा, असं करून नाही चालत. काही काही टॉपिकचं महत्त्व हे खूप खूप महत्त्वाचं असतं. म्हणजे त्या टॉपिकचं महत्त्व त्याचं जे वेटेज आहे त्या वेटेजपेक्षा कितीतरी जास्त असतं. त्याचं कारण आहे, आता समजा आपण बघतोय काय आहे, दलित पर्स्पेक्टिव्ह बघतो आहे, तर स्वातंत्र्य चळवळीच्या दरम्यान मुळात आपल्या देशात जेव्हापासून दलित समुदायाबद्दल, अस्पृश्य समुदायाबद्दल जो काही दृष्टिकोन सुरुवातीपासून विकसित झाला तो कसा झाला, त्या दृष्टिकोनाची ऐतिहासिक पार्श्वभूमी काय आणि मग राष्ट्रीय चळवळीत त्याला कसं स्थान मिळालं, मग भारत स्वातंत्र्य झाल्यानंतर घटनेची निर्मिती झाल्यानंतर तिथे त्याला कसं स्थान मिळालं आणि आज त्याचं काय म्हणता येईल, आजचा त्याची प्रासंगिकता काय आहे किंवा आज त्या दलित पर्स्पेक्टिव्हचा आजचा म्हणजे आज लोक किंवा आजचे राजकीय अभ्यासक त्याच्याकडे कशा दृष्टीने बघता, असं ओव्हरऑल याचं विश्लेषण जर आपल्याला कळलेलं असेल तर आपण परीक्षेमध्ये उत्तर लिहिताना चांगल्या प्रकारे उत्तर देऊ शकतो. विशेषतः या म्हणजे टॉपिकचं महत्त्व आपल्याला कुठे कुठे उत्तर लिखाणामध्ये होणार आहे, तर अर्थातच निबंधामध्ये होणार आहे, नीतिशास्त्रामध्ये होणार आहे. त्याच्यानंतर जो आपला सामान्य अध्ययन 2 GS2चा पेपर आहे त्याच्यामध्ये सामाजिक न्याय नावाचा, ज्याला सोशल जस्टिसचा टॉपिक आहे, त्या सोशल जस्टिसमध्ये आपल्याला या पर्स्पेक्टिव्हचा उपयोग होणार आहे. त्याचं कारण काय आहे, आपल्याला सामाजिक न्याय प्रस्थापित करायचा आहे एक नागरिक, एक लोकसेवक म्हणून. तो पर्स्पेक्टिव्ह लक्षात येण्यासाठी मुळात आपल्याला तो कळलेला पाहिजे. सामाजिक न्याय प्रस्थापित करणं म्हणजे काय, त्या समाजातला सगळ्यात शोषण झालेला वर्ग जर कुठला असेल आपल्या देशात तर तो दुर्दैवाने दलित समाज आहे. आजही परिस्थिती काही फार बदललेली नाही आहे हेही आपण बघतो आहोत. आजही म्हणजे आपल्या देशामधल्या काही राज्यांमध्ये आपण बघितलं तर दलित समाजाला तेवढीच अपमानजनक वागणूक उच्चवर्णीयांकडे मिळते. ही सामाजिक परिस्थिती आहे.
तर यामुळे असं आपल्याला हा जो पॉईंट आहे हा अतिशय महत्त्वाचा यासाठी ठरतो, कारण तो आजच्या काळातही ती समस्या तेवढीच कायम आहे. किंवा आत्ता रिसेंटचं जर तुम्हाला सांगायचं झालं तर या निवडणुकीत 2000 ही जी 24ची लोकसभा निवडणूक झाली, या निवडणुकीमध्ये संविधान बदलाची चर्चा अतिशय जोरात झाली. आणि संविधान बदलाची चर्चा कशा अंगाने होती, तर आरक्षण हटवणार आहे किंवा भारतीय जनता पक्ष जर सत्तेत आला तर आरक्षण हटवलं जाईल अशा प्रकारची चर्चा झाली. बऱ्याच राज्यातल्या लोकांमध्ये त्या चर्चेचा एवढा परिणाम झाला की त्या चर्चेमुळे भारतीय जनता पक्षाचं खूप राजकीय नुकसान झालं वगैरे वगैरे. सांगायचं असं आहे की परत एकदा हा मुद्दा रिलिव्हन्समध्ये आहे आणि कायमच असतो. दलित पर्स्पेक्टिव्ह किंवा या देशात आजही दलितांबद्दल जो काही दुजाभाव केला जातो, आजही समाजात त्यांना ते मानाचं स्थान पाहिजे तितकं मिळालेलं नाही आहे. या दृष्टीने हा जो दलित पर्स्पेक्टिव्ह आहे हा UPSC MPSCच्या ॲस्पिरंटसाठी तर कायम महत्त्वाचा विषय राहिलेला आहे. त्यामुळे कुठल्याही विषयाकडे बघताना फक्त त्याचं परीक्षेत वेटेज किती आहे, त्या टॉपिकवर प्रश्न येतो की नाही, जर एखाद्या टॉपिकवर प्रश्न आलेला नसेल तर तो सरसकट सोडून द्यायचा, असं करायचं नाही, असं करून चालत नाही. आपल्याला होलिस्टिक जो संपूर्ण सिलेबस आहे तो संपूर्ण सिलेबस कळला पाहिजे, म्हणजे आपलं उत्तर लिखाण हे व्यवस्थित, आपलं उत्तर लिखाण होलिस्टिक होतं. ठीक आहे, कारण सिलेबसमध्ये त्यांनी ती गोष्ट नमूद केलेली आहे. याचा अर्थ त्यांची अशी अपेक्षा आहे की भावी सिव्हिल सर्वंट म्हणून, भावी नागरी सेवक म्हणून या व्यक्तीला त्या गोष्टीबद्दल माहिती असलीच पाहिजे, अशी UPSC किंवा MPSC कमिशनची आपल्याकडनं असणारी अपेक्षा आहे. आणि आपण जर का 10वी 12वीच्या परीक्षेत जसा विचार करतो की हां ह्याच्यावर प्रश्न येतो मग हा टॉपिक करा, याच्यावर प्रश्न येत नाही मग हा सोडून द्या, अशा ॲटिट्यूडने जर आपण UPSC MPSCचा अभ्यास केला तर तो इथे कामाचा नाही आहे. ही एक महत्त्वाची गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे. आपण दलित पर्स्पेक्टिव्ह बघायला सुरुवात करूया. द्या पुढचं नाव, दलित पर्स्पेक्टिव्ह, दलित दृष्टिकोन. लिहा प्रतिनिधीदार. हा जो दलित पर्स्पेक्टिव्ह आहे याचं सगळ्यात मोठं प्रतिनिधित्व कोणी केलेलं आहे? अर्थातच आपल्या सगळ्यांना माहिती आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रतिनिधीदार, याचं प्रतिनिधित्व करणारे कोण आहेत? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. हे सुरुवातीलाच नमूद करा.
आता पुढे लिहा आंबेडकरांचे प्रेरणा स्रोत. हे बरोबर आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दलित अस्पृश्यता निवारणाचं खूप मोठं काम करून ठेवलेलं आहे, पण त्याच्या आधी आंबेडकरांचा तो जो विचार आहे त्याच्या मागे एक भरभक्कम वारसा त्यांना मिळालेला आहे. अस्पृश्यता निर्मूलनाची जी काही चळवळ सुरुवातीपासून या देशात लढल्या गेली, अगदी 18व्या शतकापासून, तर त्याचा भक्कम वारसा त्याला लाभलेला आहे. त्यामुळे हे सगळी मंडळी अर्थातच आंबेडकरांचा प्रेरणास्रोत होती. नंबर 1 लिहा ज्योतिबा फुले. ज्योतिबा फुले लिहा ब्राह्मणवाद विरोधी. आपल्याला माहिती आहे जो त्या काळी प्रचलित ब्राह्मणवाद होता, म्हणजे ब्राह्मण समाजाचं किंवा सवर्ण समाजाचं जे काही समाजात सगळीकडे वर्चस्व होतं, तो जो ब्राह्मणवाद त्या काळी होता, ज्योतिबा फुले त्याच्या अत्यंत विरोधात होते. ब्राह्मणवाद विरोधी यांच्यानुसार म्हणजे ज्योतिबा फुलेंच्यानुसार यांच्यानुसार पेशव्यांच्या राज्यापेक्षा ब्रिटिशांचे राज्य चांगले आहे, कारण ब्रिटिशांचे राज्य चांगले आहे कारण ब्रिटिशांनी कायद्याच्या राज्यास सुरुवात केली. ब्रिटिशांनी काय केलं, कायद्याच्या राज्याची सुरुवात केली आणि त्यानुसार ब्रिटिशांचं म्हणणं होतं की आम्हाला सगळे नागरिक समान आहेत. म्हणजे जी भारतीय समाजात जी चातुर्वर्ण्य पद्धत होती की ही उच्च ही जात उच्च ती नीच, तर ब्रिटिशांनी असं सांगितलं की आम्हाला असं काही नाही आहे, सगळे इथे कायद्याचं राज्य आहे आणि कायद्यासमोर सगळे समान असतात. पुढे लिहा दलित दृष्टिकोन हा रामास्वामी नायकर यांच्या दृष्टिकोनाच्या जवळ जातो. म्हणजे जो दलित दृष्टिकोन नंतरच्या काळात मांडला गेला तोच याआधी कोणी मांडला गेला किंवा तशाच अर्थाचं म्हणणं, तसाच दृष्टिकोन मांडणारे अजून कोण होते, तर रामास्वामी नायकर होते. आपल्याला माहिती आहे केरळमध्ये यांची चळवळ वगैरे वगैरे. रामास्वामी नायकर यांच्या दृष्टिकोनाच्या जवळ जातो. सुरुवातीला यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला, पण तो ब्राह्मणांचा पक्ष आहे असे वाटल्याने, पण तो ब्राह्मणांचा पक्ष आहे असे वाटल्याने ते त्यातून बाहेर पडले. ते त्यातून बाहेर पडले. नंतर त्यांनी ब्राह्मण विरोधी चळवळ सुरू केली. नंतर त्यांनी ब्राह्मण विरोधी चळवळ सुरू केली, ज्यास आत्मसन्मान चळवळ, ज्यास आत्मसन्मान चळवळ म्हणतात. यांनी आत्मसन्मान चळवळ म्हणतात. यांनी स्वतंत्र द्रविड राज्य, स्वतंत्र द्रविड राज्य निर्मितीची मागणी केली. यांनी स्वतंत्र द्रविड राज्य निर्मितीची मागणी केली. हे आपल्याला माहिती आहे रामास्वामी नायकर. आपण याआधी म्हणजे MPSCचा जर तुम्ही याआधी अभ्यास केलेला असेल तर तुम्हाला माहिती आहे रामास्वामी नायकर हे केरळचे खूप मोठे महान धर्मसुधारक, धर्मप्रचारक आहे. धर्म म्हणजे त्यांना धर्माशी जोड, धर्म म्हणजे काय म्हणता येईल, धर्मसुधारक आहे की हिंदू धर्मात किंवा वैदिक किंवा सनातन धर्म संस्कृतीच्या नावाखाली चातुर्वर्ण्य व्यवस्थेच्या खाली, चातुर्वर्ण्य व्यवस्थेच्या अंतर्गत या देशात अस्पृश्य म्हणून जो वर्ग शतकानुशतकं जगत होता त्यांना आत्मसन्मान मिळवून देण्यासाठी त्यांनी आत्मसन्मान चळवळ सुरू केली आणि यांनी द्रविड राज्य निर्मितीची मागणी केली. आजही ही मागणी तमिळनाडू राज्यात कायम आहे. या मागणीवर आधारित जे काय म्हणता येईल राजकीय पक्षांचं आजही तमिळनाडू राज्यात आपल्याला वर्चस्व दिसतं. नुकतंच काही दिवसांपूर्वी हे आताच म्हणजे ज्या लोकसभेच्या निवडणुका झाल्या त्याच्या काही दिवस आधीच जे तिथले अण्णाद्रमुक पक्षाचे स्टॅलिन म्हणून नेते आहेत त्यांनी म्हणजे काय म्हणता वैदिक किंवा सनातन धर्माबद्दल बरंच काही एक विवादास्पद विधान केलं होतं की तो धर्म म्हणजे वैदिक धर्म किंवा हिंदू धर्म नष्ट केला पाहिजे अशा अर्थाचं. त्याचं कारण आहे की हे जे द्रविड संस्कृती मानणारे तमिळनाडूमध्ये ही जी चळवळ आहे यांचं असं म्हणणं आहे, म्हणजे आपण जे म्हणतो ना की भारत हे हिंदू, म्हणजे ही जी एक जे मत आहे की भारत हे एक हिंदू राष्ट्र झालं पाहिजे किंवा भारतात सनातन धर्म, सनातन संस्कृती यांचं पुनरुज्जीवन झालं पाहिजे, तर मग त्या धर्तीवर यांचं मानणं आहे की आम्ही ही वैदिक म्हणजे ही जी वैदिक किंवा सनातन धर्म किंवा हिंदू धर्माचं जे प्राबल्य आहे ते प्रामुख्याने कुठे आहे, तर भारताचा जो उत्तर भाग आहे, उत्तर भारत जो आहे तो प्रामुख्याने हिंदू बहुल आणि हिंदू धर्माचं प्रतिनिधित्व, सनातन वैदिक धर्म वगैरे वगैरेचा पुरस्कर्ता आहे. पण जर का आपण दक्षिणी राज्य बघितले भारताचे तर हे दक्षिणी राज्य मात्र या द्रविड संस्कृतीला आपल्याला याचा पुरस्कार करताना दिसतात की ज्याच्यामध्ये कुठलीही चातुर्वर्ण्य व्यवस्था वगैरे नाही आहे, सगळ्यांना आत्मसन्मान दिला जातो. अशा अर्थाची ही द्रविड संस्कृती, खूप मोठा राजकीय इतिहास आहे या द्रविड संस्कृतीला, या द्रविड राज्य मागणीला. पुढे आपल्याला इतिहासात परत एकदा त्याचा संदर्भ येईल, ठीक आहे. पण इथे आपल्याला हे माहीत असणं गरजेचं आहे. आपल्याला भारतीय समाजाचा अभ्यास करायचा आहे. GS 1 मध्ये भारतीय समाज नावाचा जो विषय आहे आपल्याला generalstudies 1 मध्ये इंडियन समाज, इंडियन सोसायटी नावाचा टॉपिक आहे, तिथे परत एकदा हे सगळे संदर्भ येतात की भारतीय समाजात ही जी मागणी आहे द्रविड व्हर्सेस हिंदू ही का आहे, त्याचा संदर्भ काय, त्याची पार्श्वभूमी काय. तर या दृष्टीने रामास्वामी नायकर हे एक महत्त्वाचे नेते आहेत. पुढे लिहा, आंबेडकरांनीही काँग्रेसमध्ये प्रवेश केला नाही. त्यांना गांधीजींचे नेतृत्व उच्च जाती, हिंदू यांच्या साठी, पुढे कॉमा दलितांविरुद्ध, म्हणजे गांधीजींचे नेतृत्व हे उच्च जाती किंवा हिंदूंसाठी आहे आणि दलितांच्या विरोधी आहे असं आंबेडकरांना वाटत होतं. त्यांना गांधीजींचे नेतृत्व उच्च जाती, हिंदू यांच्यासाठी आणि दलितांच्या विरुद्ध आहे असे वाटत. यांनी म्हणजेच आंबेडकरांनी वेगवेगळ्या मतदारसंघास पाठिंबा दिला. यांनी वेगळ्या मतदारसंघाच्या मागणीस पाठिंबा दिला किंवा मागणी केली. मुळात आपल्याला माहिती आहे जो पुणे करार झाला होता त्या पुणे करारात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची अशी मागणी होती की दलितांसाठी एक वेगळा मतदारसंघ असावा. मग नंतर त्यात काय झालं आपल्याला ते माहिती, ते नंतर येईलच त्याचा संदर्भ. आंबेडकर पुढे लिहा, यांनी वेगळ्या किंवा वेगळ्याच्या ऐवजी तिथे लिहा स्वतंत्र मतदारसंघाच्या मागणीस पाठिंबा दिला. त्याच्यात परत लिहून घ्या दलितांसाठी असं लिहा. आंबेडकरांनी दलितांसाठी स्वतंत्र मतदारसंघाच्या मागणीस पाठिंबा दिला. आंबेडकर त्यांच्या पुणे करारातील आंबेडकर त्यांच्या पुणे करारातील तडजोडीस हिमालयीन चूक असे म्हणतात. हिमालयीन ब्लंडर असा एक शब्दार्थ इंग्लिशमध्ये येतो. हिमालयीन म्हणजे जी चूक आहे ती हिमालया एवढी मोठी आहे असं हिमालयीन चूक मानत. म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना नंतर असं वाटून गेलं की पुना करार जो होता, पुना पॅक्ट जो होता, जो गांधीजी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामध्ये पुणे येथे घडून आला, तर त्या कराराबद्दल आंबेडकरांना असं वाटत होतं. त्या कराराच्या वेळेस आंबेडकरांची मागणी काय होती की दलितांसाठी एक स्वतंत्र मतदारसंघाची तरतूद असावी प्रत्येक म्हणजे प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक निवडणुकीत प्रत्येक ठिकाणी. मात्र तिथे त्यांनी गांधीजींसोबत तडजोड केली आणि म्हणजे तो मतदारसंघ दलितांसाठी राखीव केला गेला. गांधीजींनी त्यांना असं सांगितलं की मतदारसंघ वेगळा नको, त्यापेक्षा जो मतदारसंघ असतो तो दलितांना राखीव ठेवा. कारण की जर का दलितांचा मतदारसंघच वेगळा ठेवला तर दलित समाजाचं, भारताचा जो मुख्य समाज आहे त्याच्यामध्ये कधी समावेशन करता येणं अशक्य होईल. म्हणजे आधीपासून तुम्हाला जर का वेगळंच ट्रीट केलं तर ते कधी सर्वसमावेशक सगळ्यांमध्ये येऊच शकणार नाही. मग त्याऐवजी आपण काय करू, जो मूळ मतदारसंघ असतो तो दलितांसाठी राखीव ठेवत जाऊ. म्हणजे मग आजही आपण ती तरतूद बघतो की एखादा मतदारसंघ निवडणुकीच्या वेळी दलित प्रवर्गासाठी राखीव ठेवला जातो, तर ती तरतूद आजही राज्यघटनेत कायम आहे. त्याचं मूळ पुणे करारामध्ये आहे. मात्र नंतर आंबेडकरांना असं वाटून गेलं होतं की त्यांनी ही तडजोड करून चूक केली. ठीक आहे, याचा संदर्भ परत आपण जेव्हा राज्यघटना शिकू तिथे परत येईल. पुढे लिहा, आंबेडकरांचा राष्ट्रवाद आणि भारतीय राष्ट्रीय चळवळी संबंधाचा दृष्टिकोन. आंबेडकरांचा राष्ट्रवाद आणि भारतीय राष्ट्रीय चळवळी संबंधाचा दृष्टिकोन पुढील संदर्भाने समजून घेता येतो. आंबेडकरांचा राष्ट्रवाद आणि भारतीय राष्ट्रीय चळवळी संबंधीचा दृष्टिकोन पुढील संदर्भाने समजता येतो. नंबर 1, त्यांची गांधीजी आणि काँग्रेसवरील टीका. त्यांची गांधीजी आणि काँग्रेसवरील टीका.
नंबर 2, पाकिस्तानच्या मागणीसाठी त्यांनी केलेले जिनांचे समर्थन. हे मोहम्मद जिना पाकिस्तानचे राष्ट्रपिता नंतरचे, ज्यांनी स्वतंत्र पाकिस्तानची मागणी केली, त्यांच्या मागणीवरून पाकिस्तान स्वतंत्र झाला, भारताची फाळणी झाली वगैरे वगैरे. तर मोहम्मद अली जिना यांनी स्वतंत्र पाकिस्तानाची जी मागणी केली होती त्या मागणीचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समर्थन केलं होतं. तर ते समर्थन त्यांनी कशाच्या दृष्टीने केलं यावरून आपल्याला आंबेडकरांचा गांधीजी आणि राष्ट्रीय काँग्रेस आणि राष्ट्रवाद या विषयांवरचा त्यांचा जो दृष्टिकोन आहे तो समजून घेता येतो. ठीक आहे, पुढे लिहा आंबेडकरांचे राष्ट्रवादावरील मत. हे पुढचं हेडिंग द्या, आंबेडकरांचे राष्ट्रवादावरील मत. आता यात लिहा, हे फ्रेंच राज्यक्रांतीवरून प्रेरित होते. म्हणजे राष्ट्रवादाची प्रेरणा जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची होती ती कशापासून त्यांना ती जास्त इन्स्पिरेशनल वाटत होती, तर फ्रेंच राज्यक्रांतीवरून वाटत होती. ही फ्रेंच राज्यक्रांतीवरून प्रेरित होती. म्हणजे आंबेडकरांचा राष्ट्रवादावरचा विचार फ्रेंच राज्यक्रांतीवरून प्रेरित होता. पुढे लिहा, जुलै 1927 मधील बहिष्कृत भारत या वृत्तपत्राच्या संपादकीयात ते लिहितात, जर टिळक हे अस्पृश्य असते तर, जर टिळक हे अस्पृश्य असते तर त्यांनी जातीप्रथेचे उच्चाटन किंवा निर्मूलन, जातीप्रथेचे उच्चाटन किंवा निर्मूलन हा त्यांचा जन्मसिद्ध अधिकार आहे. हा त्यांचा जातीप्रथेचे उच्चाटन किंवा निर्मूलन हा त्यांचा म्हणजे टिळकांचा जन्मसिद्ध अधिकार आहे अशी मागणी केली असती, अशी मागणी त्यांनी केली असती. म्हणूनच आंबेडकरांच्या नुसार जाती व्यवस्थेच्या अंताशिवाय, जाती व्यवस्थेच्या अंताशिवाय स्वराज हे दलितांसाठी, स्वराज हे दलितांसाठी अंत नसल्याप्रमाणे आहे, अंत नसल्याप्रमाणे आहे. ठीक आहे, म्हणजे आंबेडकरांना असं म्हणायचं आहे की टिळक काय किंवा हे जे स्वातंत्र्य चळवळीतील इतर उच्चवर्णीय नेते काय, जर का भारतात जी भीषण जाती व्यवस्था आहे या भीषण जाती व्यवस्थेचे चटके जर या मंडळींना सोसावे लागले असते तर त्यांनी स्वराज्याची किंवा स्वातंत्र्याची मागणी नंतर केली असती. आधी त्यांनी कुठली मागणी केली असती की सर्वप्रथम या देशातली तुम्ही जाती व्यवस्था हटवा, कारण अतिशय भीषण हे जात वास्तव या देशाचं आहे आणि अस्पृश्यांना अतिशय हाल अपेष्टा या जाती व्यवस्थेमुळे भोगावे लागलेले आहेत, आजही भोगावे लागत आहेत. त्यामुळे आंबेडकरांना म्हणायचं होतं की भारतीयांना स्वातंत्र्य मिळेल, स्वराज्याची स्थापना होईल, पण जर का दलितांना त्यांचे हक्क, त्यांचं सगळं मानवी सन्मान, सन्मानजनक वागणूक, सन्मानाचं जीवन जर का मिळत नसेल तर स्वातंत्र्य मिळालं काय नाही मिळालं काय त्यांच्यासाठी तर सारखंच आहे. भारतीयांचं शासन असलं काय, परकीयांचं शासन असलं काय, शासन कुणाचंही असलं तरी नागरिकांना त्यांचे मूलभूत हक्क मिळता आहेत की नाही हे जास्त महत्त्वाचं असतं. तर अशा प्रकारे डॉक्टर आंबेडकरांनी आपले विचार मांडलेले आहेत. ठीक आहे, पुढच्या लेक्चरमध्ये आपण याच्याबद्दलचा अजून डिटेल बघूयात.